श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी देवीसाठी साडी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे मी तीन तीन इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. हे आपल्याला साडीला वरती पट्टी ही शिवून घ्यायची आहे. हे पहा, मी येथे जवळजवळ चोपन्न इंच एवढे पिसाचे हे कापड कट करून घेतलेले आहे. त्रेपन्न इंच आहे. तुम्ही एकमेकांना जोडून घ्या. तुम्हाला कापड जर कमी वाटत असेल तर तुम्ही एकमेकांना जोडून घ्या. मीही एकमेकाला जोडलेलंच आहे, त्यामुळे ते बरोबर चोपन्न इंच त्रेपन्न इंच झालेलं आहे. आपण आता ही पट्टी तयार करून घ्यायची आहे. तीन तीन इंचाचं कापड कट केलेलं आहे. हे दोन्ही साईडने फोल्ड करायचं म्हणजे याचे धागे निघत नाहीत. आपण याची कलशाला व्यवस्थित अशी गाठ मारण्यासाठी नाडी तयार करून घेणार आहोत. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर असे कलशासाठी साडी तयार करून दाखवलेली आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे अशी नाडी संपूर्ण तयार करून घ्यायची आहे, शिवून घ्यायची आहे. त्याचे दोन्ही धागेची बाजू आतमध्ये घ्यायची आहे, म्हणजे त्याचे धागे निघत नाहीत व लवकर आपली साडी खराब होत नाही. खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी कलशासाठी साडी शिवूया. मी हे ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे, ते याच्या किनारी एकमेकांना जोडून घेतलेले आहेत. हे पहा, या असे आपण ही नाडी तयार केलेली आहे. हे कापड आपलं जे आहे ते उलटसुलट करून आपण टिपा देऊन घ्यायचे आहेत. मी नंतर हे दुहेरी करणार आहे, त्यामुळे मी त्रेपन्न इंच घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला अस्तर बसवून कमी घेतलं तरी चालणार आहे. हे आपल्याला दुहेरी करायचं आहे, म्हणजे साडी आपली बरेच दिवस टिकते व जाड अशी होते. हे पहा, आपण अशा याला थोड्या थोड्या अंतरावरती जवळजवळ जवळजवळ अशा प्लेट देऊन घ्यायच्या आहेत व नंतर ना आपण या प्लेट दिलेलंच कापड दुहेरी करून पुन्हा एकदा याला टीप मारून घेणार आहोत. वरच्या साईडचं जे आपलं आता हे चुन्या मारतोय त्याच्यावरचं जे कापड आहे ते तुम्ही आधीच फोल्ड करून घ्या किंवा मग नंतर फोल्ड केलं तरी चालणार आहे. मी नंतरनंच फोल्ड करून घेणार आहे, म्हणजे आपली साडी आपल्या कलशाच्या मापाची व्यवस्थित अशी होते व त्याच्या चुन्याही खूप छान येतात. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशा चुन्या आलेल्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने आणि सुंदर अशी साडी मी आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. संपूर्ण साडीला या पद्धतीने अशा आपण चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर अशी कलशासाठी साडी आज आपण तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकता, संपूर्ण साडीला आपण इथे चुन्या दिलेल्या आहेत. वरती आपण एक इंच अंतर सोडलेलं आहे व त्यानंतर चुन्या दिलेल्या आहेत.
यात आपण कापड दुहेरी करून घ्यायचं आहे व त्याला टीप देऊन घ्यायची आहे. आपण ज्या चुन्यांना टीप दिलेली आहे त्याच्यावरतीच आपण पुन्हा एकदा टीप द्यायची आहे. हे पहा, हे असं एकमेकांवर ठेवायचं आहे व याला टीप देऊन घ्यायची आहे व त्यानंतर ना आपण दोन इंचावरती टीप देऊया. हे पहा, ह्या सर्व चुन्या अशा आहेत तशाच पुन्हा खाली घ्यायच्या आहेत व सरळ साडी करायची म्हणजे त्याचा जोड येत नाही. सर्व चुन्या एकसारख्या अशा करून घ्यायच्या व त्यावरती टीप देऊन घ्यायची म्हणजे आपली साडी ही कलशाच्या मापाची बरोबर होते. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर अशा येथे चुन्या आलेल्या आहेत. तुम्हाला यावरती लेस बसवायची असेल तरी तुम्ही लेस बसवू शकता. माझ्याकडे गोल्डन लेस अवेलेबल नव्हती त्यामुळे मी ते बसवलेले नाही आहे. तुम्ही इथे गोल्डन लेससुद्धा बसवू शकता. साईडच्या कापडाची टीप मारून घ्यायची म्हणजे ते कापड असं पांगत नाही, व्यवस्थित असं बसतं. हे पहा, हे आपण खालीसुद्धा किनारीला अशा चुन्या देऊन घेणार आहोत. संपूर्ण प्लेट एकसारख्या करून घ्यायच्या व त्याला चुन्या द्यायच्या. खूप सुंदर अशी साडी ही आपली दिसते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला शेवट साडी कशी तयार झाली. मी कलशाला साडी घालून दाखवलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारसाठी आपल्याला ही साडी लागणार आहे व आपण घरामध्ये सुद्धा देवाऱ्यामध्ये कलश ठेवत असतो कायमस्वरूपी, त्या कलशाला सुद्धा अशी सुंदर अशी साडी घातली तरीही खूप छान दिसणार आहे. हे पहा, हे अशा आपण याला टीप देऊन घेतलेली आहे. आता वरचं जे कापड आहे ते कापड आपण दुमडून घेणार आहोत. हे जे वरचं कापड आहे ते आपण दुमडून घ्यायचं आहे, पलटी मारून घ्यायचं, त्याला टीप देऊन घ्यायची व त्यानंतर ना आपण त्याच्यावरती नाडी शिवून घ्यायची म्हणजे त्याची फिनिशिंग खूप छान दिसते. हे पहा, हे असं फोल्ड करून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती तीन चार प्रकारच्या साड्या शिवून दाखवलेल्या आहेत, त्याचीसुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती मी दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आपण जी तयार करून घेतलेली नाडी आहे ती यावरती ठेवून शिवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे धागेही निघत नाहीत व साडीही आपली व्यवस्थित अशी टिकते, खराब होत नाही. आपण विकत अशा साड्या आणत असतो, त्या विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी ब्लाऊज पीसपासून कशी साडी शिवायची हे या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे पहा, ही आपली अशी साडी तयार झालेली आहे शिवून. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आज मी ही साडी तयार केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.